ह्याला जास्त
इकडे या, हे बघा कसं दिसतंय. हे बघा आता इथे इथं फाने मापाय गावत्यात बघा.
हो,
एक दोन रे का पलीकडे
तिकडे एक
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळावी फणी, सोळावी फणी, गोंडा फणी सतरावी ती एका काळाची सतरावी.
चौदा सोळा.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते. मी महेश जवाहर जगताप, पंदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हं. हं. तर आपण विश्वास कोकणे सरांकडून ह्या केळीच्या खोडवा केळीच्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन पहिल्यांदा किती तारखेला घेतलं होतं?
हो. एक तेवीस तारखेला, तेवीस अकरा रोजी, तेवीस
तेवीस तारखेला, तेवीस अकरा
दोन हजार
नोव्हेंबर दोन हजार तेवीस.
आणि सोडलं किती तारखेला?
एक तारखे एक तारखेला एक डिसेंबर दोन हजार तेवीस.
एक डिसेंबर दोन हजार तेवीस. ओके. आणि आज तारीख काय बरं?
आज तारीख आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, शेहेचाळीस दिवस आहे.
म्हणजे जवळपास आपलं शेहेचाळीस दिवस झाले आहे का नाही?
हो.
तर मला काय म्हणायचं आहे, तुमच्या आहे ह्या पद्धतीमध्ये सरांनी तुम्हाला आपलं वापरा बायो ऑरगॅनिकचं रोहर आणि ग्रोथर सिलिकॉन झिंक हे दिलेलं आहे.
दिलेलं.
तर हे दिल्यानंतर तुमच्या ह्या प्लॉटमध्ये अगोदरचा सरांनी तुम्ही नसताना एक व्हिडिओ काढलेला आहे.
हो बरोबर.
परत मला वाटतं काहीतरी तुमच्या कालच्या किती तारखेला व्हिडिओ घेतलेला आहे? एक तारखेला का? सहा तारखेला, सहा जानेवारी दोन हजार चोवीसला एक व्हिडिओ घेतला आहे आणि आज थोडक्यात सोळा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे शेहेचाळीस दिवस झाला.
सहा तारखेला, सहा जानेवारी दोन हजार चोवीसला.
आज तिसरी अवस्था म्हणाय काय हरकत नाही.
हो.
मग मला काय म्हणायचं आहे, तुमच्या आहे ह्या पद्धतीमध्ये हे ॲड केल्यामुळं असं एक वेगळे पण तुम्हाला काय वैयक्तिक जाणवते?
वेगळे पण म्हणजे त्याची ग्रोथ एकदम व्यवस्थित आहे, पानांमधील अंतर आणि खोडव्याची जी ग्रोथ पाहिजे ती त्या पटीत चांगली आहे.
हां.
म्हणजे जो आधी मी खोडवा बघितलेला ना, आत्ताचा खोडवा बघितलेला, तर त्याच्यामध्ये भरपूर फरक दाखवतो मला तर.
शेहेचाळीस दिवसात तुमच्या नजरेला जे पाहिजे होतं ते मिळाले.
हां, मिळालं.
कारण मला काय म्हणायचं आहे, हो का, जर जेवण करून जर पोट भरलं हे जे समाधान त्या स्वतःलाच नसन तर जास्त बोलण्यात काही मजा नाही.
नाही नाही,
तसं मला काय म्हणायचं, तुम्ही वापरलं आणि वापरल्यावर जी नजरेला दिसतंय तर आता दिसून जर समाधान तुम्हीच नाही मानली तर तुम्हाला कुठलाही मार्गदर्शक ह्या मार्केटमधला कुठल्याही कंपनीचा तुम्हाला मार्गदर्शन करायसुद्धा बांधावं येणार नाही.
नजरेला दिसतंय, नाही काहीच करू शकत. खरं आहे ना, नाही खरं आहे,
म्हणजे माझा स्पष्ट शब्द आहे. म्हणजे मी म्हणत नाही की आमचीच कंपनी, कुठल्याही कंपनीचा मार्गदर्शक असू द्या, त्यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही जर वापरताय आणि तुम्हाला नजरेला दिसून जर तुम्ही मान्य करीत नाही तर मग ते थोडक्यात झोपीचं स्वांग घेतल्यासारखं होतंय <laughs> की झोप नाही पण मी झोपलोय.
नाही आहे ना, पण ह्याच्या खरं आहे.
आणि आपण एकामेकाला खरं बोलणं गरजेचं, तुम्ही पण आणि आम्ही पण, कारण खरं बोलल्यावर आपल्याला काहीतरी हम्म हम्म
आणि मी सरांना सुद्धा बोललो मी की केमिकलचे डोस आहे ते माझे प्रॉपर नव्हते, तरीसुद्धा तो प्लॉटचा जो ग्रोथ आहे ना तर मला अपेक्षेपेक्षा चांगला आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्याचं शेड्यूल पण कमी झालेलं आहे केमिकलचं आणि ह्याचं वापरल्यामुळं त्याची ग्रोथ जी ती एकदम चांगली आहे.
म्हणजे बघा हां, तुम्ही हेच आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं कोकणे सरांकडून मार्गदर्शन घेतल्यावर तुमचा भेसळ वगैरे केमिकल वॉटर सोलेबल काय दिलेलं
मार्गदर्शन कमी प्रमाणात झालेलं आहे, एकदम कमी प्रमाणात, निम्म्याने पन्नास टक्के म्हटलं तरी चालेल.
म्हणजे निम्म्यानी पन्नास टक्के सत्तर टक्के हां म्हणजे
जे मी चार दिवसाला सोडत होतो ते कमीत कमी दहा दिवसाला बारा दिवसाला चाललेले आता.
हां म्हणजे आम्ही तुम्हाला विचार नाही, पण तुम्ही का सांगताय की तुम्हाला ते जाणवले?
हां, मी शेड्यूल फॉलो करायचो जैनचं फर्टिगेशनचं,
आपण विचारलंय का? हां, मग बघा मला काय म्हणायचं आहे, आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकचा एक उद्देश आहे की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे.
कमी झालं. त्यांच्या बोलण्यातूनच होतं असं की तुम्ही तो खर्च कमी करा आणि तुम आमचं वापरून बघा, तर ते वापरलं आणि खर्च पण ॲटोमॅटिक माझा कमी झाला आहे. ह्याचं तर मला जाणवतंय म्हणजे प्लॉटमध्ये.
म्हणजे विशेष असा आहे, तुम्ही बोलताय ते एकदम खरं आहे. जर आपलं काहीतरी दुखायला लागलं तर आपण दवाखान्यात जातो, पीक प्रॉब्लेममध्ये आलं तर आपण जास्त खतं देईन, जास्त स्प्रे घेईन, काही करीन, पण पीक जर बरं दिसत असेल तर तुम्ही आत्ता बोललेले शब्द बरोबर बाहेर निघालेत.
हो बरोबर, बरंच दिस बरोबर
कोणते? की मी पहिलं चार दिवसाला सोडत होतो, आता आठ ते दहा दिवसाला सोडतो बाबा, बरोबर आहे का नाही?
सोडत होतो. हां, आठ ते दहा दिवसावरती गेलेलं आहे शेड्यूल माझं. बरोबर
पण ते प्रॉब्लेममध्ये असतात, तुम्ही आहे तेच शेड्यूल चालू ठेवलं असतं, पण तुम्हाला फरक दिसला.
बरोबर आहे, फरक दिसला,
तर जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्या मार्गदर्शनावरती वापरा बायोऑर्गॅनिकच्या तुम्ही समाधानी आहे.
खूप समाधानी, अजून तरी खूप समाधानी.
ऐका ना साहेब, पण त्यांनी ह्या खोडव्यालाच वापरलं आणि दुसरा डोस त्यांनी आता घेतलाय,
आता नवीन प्लॉटला सुद्धा मी वापरलेलं आहे.
दुसरा पण तुम्ही कंटिन्यू केलाय आणि तुम्ही लागण पण केलेली आहे.
कंटिन्यू केलाय. त्या लागणीनुसार त्यांनी कंटिन्यू चालू केले
हो चालू केले आता.
म्हणजे तुमचा एक विश्वास बसलाय खोडवा मिळाल्यामुळं आपल्या लागणीला पण
लागणीला आपल्याला तो
आणि
पहिल्यापासून
पहिल्यापासून वापर करायचा,
त्यांना लागणीला एंड टू शेवट म्हणजे काय म्हणतात.
करायचे.
पहिल्या फर्स्ट टू लास्ट करायचं आहे मला त्याच्यामध्ये.
मग आज आपण त्या पण प्लॉटची एक पूर्वावस्था काढून ठेवू.
चालेल,
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिककडून, विश्वास कोकणे सरांकडून, आमच्या रामेश्वर गोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
सर्वांचे आभार, तुमचे पण आभार.
धन्यवाद सर. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
माझं नाव महेश जवाहर जगताप, मुक्काम पोस्ट पंधरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपण सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला पूर्वावस्थेचा व्हिडिओ काढून तुम्हाला कोकणे सरांनी मार्गदर्शन दिलं तर ह्या केळीला खोडव्याला, आणि तुम्ही खोडवा धरला होता आणि तुम्ही एक का दोन डोस काय ती व्हिडिओमध्ये आहे, आपल्याकडून चुकायला नको.
हो, खोडव्याला, बरोबर. हो, व्हिडिओमध्ये
आणि त्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितले तुम्हाला रिझल्ट भेटला आणि मी इथनं पुढे कंटिन्यू करणार आहे.
एकदम कंटिन्यू करणार
तर आता हा खोडवा हार्वेस्टिंगच्या अवस्थेला आहे कुठतरी, म्हणजे हा हा आपण थोडंसं आतमध्ये पण आता आम्ही आपण धावण्याचा प्रयत्न करू.
आहे. पूर्ण वेन झालेली, बऱ्यापैकी नव्वद टक्के वेन झालेली.
येण झालेली गड कमळ आणि फणीतलं अंतर पण आपण आहे या लोकेशनला आत्ता सध्या तर उभा आहे, बरोबर आहे का नाही?
हो,
तर तुम्ही आत्तापर्यंत याला किती डोस झाले मी येऊन गेल्यानंतर त्याच्यानंतर परत दोन डोस, त्याच्या आधी जे काय असेल ते तुम्ही तुमच्या पद्धतीत हे ॲड केल्यामुळं तुमच्याबरोबरचे जे काही खोडवे त्याच्यातून आपले ते एक असा वेगळा फरक म्हणलं तर
दोनच डोस झाले. हो, खोडव्याचं जर बघितलं तर लागणीपेक्षा कमी फण्यांची संख्या असते असं काहींचं म्हणणं आहे. आणि माझं उलटं झालंय, लागणीला माझ्या आठ नऊ दहा फण्या होत्या, दहा मॅक्झिमम फणी होती, त्याला नऊ दहा अकरा म्हणजे दहाच्या पुढं सगळ्या फण्या आहेत. हा,
लय काय आत जायची गरज सुद्धा नाही. हो का, हे जे गड आहेत हे गड सांगतात की हे तुम्हाला आता मी हे फक्त एका गडाची कुठली आता हे धरा हे धरा आपण एक फण्या बघा इथं किती भरतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, दहा, अकरावी धरली, अकरावी तुम्ही.
आलो आलो विजिटला आलो, करतो मी तुला फोन, करतो फोन नंतर. आणि आम्ही दहाच पकडलं,
तसंच या वहीत इथं पण बघितलं तर आपण या वही ही पण गड बघू. या वही किती फाणे फाणे किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ दहा अकरा.
त्याला जास्त असते. नाही आहेत, म्हणजे मला रिझल्ट तर खाली पडलेला एक घड आहे तर त्याला तेरा चौदा तेरा चौदा खाली पडला का भेटणी.
इथं तर बारावी फणी धरली, <laughs> तेरावी गोंडा फणी.
हो आहे तर मिनिमम दहा, मिनिमम दहा म्हणजे लागणीला मॅक्झिमम माझ्या दहा होत्या मॅक्झिमम, ह्याला जास्त
<laughs> हा हो इकडे या. हो हे बघा कसं दिसत. हे बघा आता इथे इथं फण्या मापाय गावत्यात बघा, एक दोन रे का पलीकडे,
हो हो तिकडे एक
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळावी फणी, सोळावी फणी गोंडा फणी सतरावी ती एका काळाची सतरावी.
चौदा सोळा
काय नाही, ही एक आपण अंदाजपत्र का बघतोय की खरंच बाहेर बोलतोय तसं आता आहे का?
नाही नाही आहे आहे, शंभर टक्के खोडव्याला आहे ना, म्हणजे लागणीपेक्षा खोडवा जबर आहे नजर बुंद्या मस्त आणि हाईट म्हणजे मला दाखवला रिझल्ट, कारण की मी लागणीला म्हटलं आता यावेळेचा प्लॉट गेला
कारण ह्या बघा इकडं इकडं बघा बघत सर, ही ही जर बघितलं आपण आता याला फण्या किती बघा, सहा सात आठ नऊ दहा ह्याला अकरा आहे. आता ह्या बघा इकडे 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 ह्या बघा, ही बघा, ही जी आपण आता जी मागणं तुमची चेंज झाली बघा, ही डिस्टन्स बघा, एक ही एक ही दोन तीन चार पाच सहा सात
मिनिमम अकरा. हो काही नाही काही नाही खरंच नाही. तर कोंबडखत टाकायचंय आता वाटतं नकोच काय करायला, खर्च करायला
ऐका की त्याला खर्च कर,
आठ नऊ
बोलणार आहे आपण
ऐका की त्याला खर्च करायला डोस लागतो.
दहा अकरा बारा.
खोडव्याला आणि पाण्यातलं अंतर वगैरे सगळं एकदम व्यवस्थित, दांडा सगळं व्यवस्थित आहे आणि बुंदाची साईज आणि उंची रोपांची, त्याच्यामुळे फाण्या चांगल्या पडलेल्या आहेत.
चांगलं आहे, बुंदा वगैरे चांगला आहे. आणि आता ह्या ज्या वादळामध्ये जे भरपूर वारं सुटलं होतं त्यात भरपूर प्लॉट झोपले सर.
हा हो
आपल्या प्लॉटमध्ये किती झाडं पडली,
आपल्यामध्ये सुरुवातीची म्हणजे पहिल्या ह्याच्यातली लेट वेन झालेली पाच झाडं जी होती, पाच सात झाडं तेवढीच फक्त पडलेली, बाकी नाही काहीच नाही.
बाकी काय
बाकी कशाला धक्का लागला नाही त्यांना एवढं.
दाखव त्यावेळेस वेन चालू जस्ट झाली होती.
काय का असा ना, पण मी मुद्दाम का विचारतोय की बऱ्याच जागेवर मला एक जाणवतंय वेगळं.
हा
आता निसर्गाच्या पुढं कुणीच जाऊ शकत नाही, पण जे हकीकत आहे ते सांगणं पण गरजेचं आहे की बरेच प्लॉट झोपले, पण जेवढे काही शेतकऱ्यांनी वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरले त्यांचे पण बरेच पडलं, पण एक टक्केवारीत जर बोलायचं म्हणलं तर एकदम प्रमाण कमी.
हो कमी प्रमाणात कमी
म्हणजे एक थोडंसं निसर्ग सुद्धा ऑर्गॅनिकला स्वीकारतोय असं म्हणायला हरकत नाही.
करतोय असं. खरंय खरंय
एक त्या शब्दावर जर बोलायचं म्हणलं तर निसर्गाला सुद्धा मान्य वापरा बायो ऑर्गॅनिक ज्यावेळेस आपण देतोय ती झाडं पडत नाही, म्हणजे मी म्हणतो निसर्गाने पण मान्य केले असं म्हणावं लागेल.
खरंय हो बरोबर.
तर तुम्ही ही घेतलेला जो रिझल्ट आहे आणि प्लॉटमध्ये हा ना तेच की त्याच्यामुळंच आपल्याकडून पण तेच घडतंय तसं म्हणून उद्गार तसे निघतात.
तर ह्यांच्यात बी आपल्याला अनुभव आला ना तसा.
गल्ल नाही तर मी बोलू शकत नाही, आणि बोलतो तुम्ही एका शब्दात म्हणतात साहेब चुकीचं बोलताय, चुकीचा संदेश देऊ नका, बरोबर आहे.
नाही खरंय.
तर तुम्ही आज शेतकरी दिन आहे, सर्व शेतकऱ्यांचं अगदी मनपूर्वक मनापासून खूप शुभेच्छा. आज शेतकरी दिन आहे, त्यानिमित्ताने आम्ही हा एक व्हिडिओ काढून शेतकरी मित्रांना एक नवीन कल्पना, नवीन दिशा, नवीन टेक्नॉलॉजी जे काही शेतकरी वापरतात, तर चौतीस कंटेनची टेक्नॉलॉजीची खासियत, शेजारी झेंडू आहे कलकत्ता, आणि ही खोडवा केळी आहे तर दोन्हीतलं पण प्लॉटमधले जे काही बदल आहेत हे सरांनी वापरलेलं आहे आणि ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आपण सर शेतकरी मित्रांना काय सांगू शकाल, कारण ही खोडवा आपण धरला याला टेक्नॉलॉजी वापरली.
इथून मागं तर मी रासायनिक शेतीच करतो पूर्णपणे. आता वापराचं ऑर्गॅनिक वापर वापरा ऑर्गॅनिक म्हणून तर दोन्हीचं कॉम्बिनेशन कोकणे सरांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण वापरतोय.
हम्म.
त्याचा रिझल्ट एकदम व्यवस्थित मिळाला आहे मला, एकदम चांगला समाधानकारक रिझल्ट.
तुमच्या अनुभवालाच क्रॉस केलंय ना
नक्कीच नक्कीच, केळीच्या खोडव्याच्या ह्याच्यात तर नक्कीच.
तुमच्या? हा, कारण विषय कसा आहे हे बघा, तुम्ही जे घडतंय त्याच्यावर बोलू शकतो आपण प्रत्येक जण.
बरोबर बरोबर. आपल्या डोळ्यांना जे दिसतंय पटतंय तेच करतोय आपण, रोज करतोय काम शेतामध्ये, त्यात जो बदल दिसतोय तो आपल्याला जाणवतोय आणि आपण ते बोलतोय.
हा. हम्म. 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 तर तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीला जी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून कॅमेरा धरलेले समाधान भगत सरांकडून, अं, गजानन साळुंके सर करमाळा, तुम्हाला कोकणे सरांची व्हिजिट लाभली आणि आमचे रामेश्वर गोगरे सर करमाळा यांच्याकडून, तसंच मेडिकल सर यांच्याकडून आणि सर्व मार्गदर्शकांकडून तुम्ही जसं गल्लं तसं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल आमचं वापरा कंपनीकडून तुमचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
नमस्ते. कोकणे साहेबांचं मार्गदर्शन. नमस्ते. तुमचे आभार खरं तर.